पिंपळवंडी येथील पि.डी.सी. बँकेची जी ब्रँच आहे, जुन्या जागेतून नवीन जागेमध्ये त्याचं स्थलांतर होणार आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते शनिवारी स्थलांतराचा कार्यक्रम होणार आहे. तर या ठिकाणी या नवीन जागेमध्ये अनेक ग्राहक पैसे काढायला, ठेवायला आलेले आहेत. नवीन जागे बँक आल्यामुळे काय ग्राहकांना वाटतं, आपण जरा जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रदीप किसन लेंडे, राहणार भट्टलवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता या प्रशस्त जागेमध्ये बँक शिफ्ट झालेली आहे, काय तुमच्या भावना?
एकदम चांगली हवेशीर जागा आहे, एकदम मोठी जागा आहे, अत्याधुनिक सुविधा आहे, अत्याधुनिक फर्निचर आहे, बसायला बाकडे आहेत वगैरे सर्व चांगले.
तुम्ही समाधानी आहेत?
मी समाधानी आहे. माझे या बँकेशी जवळजवळ 30 वर्षाचा संबंध आहे. स्टाफ सुद्धा माझ्या मनासारखा एकदम चांगला आहे सर. एकदम.
तुम्ही खुश आहेत?
हा, मी खुश आहे.
आपल्यासोबत जरा इतर काही मंडळी, जरा त्यांच्याशी पण बोलूया. दादा पैसे काढतात, जरा त्यांना पैसे काढायला डिस्टर्ब करणं योग्य नाही. साहेब नमस्कार.
हा, नमस्ते सर.
कशा आहात?
हा, ठीक आहे सर.
आता नवीन जागेमध्ये आज बँक आता स्थलांतरित होते, म्हणजे अधिकृत होणार आहे ती शनिवारी दत्तमामा भरणे यांच्या हस्ते कार्यक्रम होणार आहे. नवीन जागेत तुम्ही येणार आहात, काय खातेदारांना काय वाटतंय?
नाही, इथे खातेदार म्हणजे जागेच्या बाबतीत, बसण्याच्या बाबतीत, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सगळं काही छान आहे, व्यवस्थित आहे. इथं पार्किंग समोर जागा आहे.
कर्मचाऱ्यांकडनं चांगली वागणूक मिळते?
कर्मचाऱ्याकडून चांगली वागणूक मिळते.
काय तक्रार असेल तर सांगा बरं का.
हो, नाही.
आपण मामांच्या कानावर घालू.
नाही, आता आपण इथे बँकेत बोलतोय म्हणजे तोंडा बोलतो असा विषय नाहीये. त्यांच्या आमचे बऱ्याच दिवसापासूनचे संबंध, पण कर्मचारी सर्वांना चांगली सेवा देतात असं माझा अनुभव आहे.
नक्की. जिल्हा बँकेचे संचालक संजयराव काळे यांचं सुद्धा लक्ष नेहमी चांगलं राहिलेलं आहे. मावशी नमस्कार, कुठून आले?
चाळकवाडी.
चाळकवाडी. पैसे काढायला आले का भरायला आले?
काढायला.
पैसे सावकाश न्या, हल्ली चोरांची खूप भीती आहे. आता बँक मोकळ्या जागेमध्ये आलेली आहे, प्रशस्त इथं पटांगण वगैरे आहे. काय बरं वाटतंय का?
बरं आहे.
बरं वाटतंय, हरकत नाही. आपल्यासोबत ताई आहेत. ताई नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आम्ही इथे चाळकवाडी.
चाळकवाडीवरून. आता बँक प्रशस्त जागेमध्ये आली, तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. निश्चित आता बहुतांश लोकांना बरं वाटतंय. ताई नमस्कार, काय आता बँक नवीन जागेत शिफ्ट झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं.
छान वाटतंय. पूर्वी गावात होती, आता मोकळ्या जागेत आली, चांगली आहे, हरकत नाही. ताई नमस्कार, तुम्ही कुठून आले?
सद्गुरुनगर.
कुठून?
सद्गुरुनगर.
म्हणजे पिंपळवंडीमध्येच. आता ही पि.डी.सी. बँकेची शाखा गावातली बाहेर आलेली आहे, काय एकदम चांगलं आहे. आता या ठिकाणचे जे मॅनेजर म्हणून काम करतायत, आपण जरा त्यांना पण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी इथे येणाऱ्या ग्राहकांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळणं अपेक्षित आहे. या जिल्हा बँकेचे संचालक संजयराव काळे यांचं नियोजन खूप चांगलं राहिलेलं आहे. या ठिकाणी एक ऑफिसर आहेत, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. साहेब नमस्कार. साहेब, आता नवीन जागेमध्ये बँकेची शाखा शिफ्ट झालेली आहे, प्रशस्त जागा आहे, लोक खूप समाधान व्यक्त करतायत, पण लोकांना सेवा चांगली मिळायला हवी. आपली बँकेची वेळ काय? तर एक मिनिट.
10:30 ते 5:30.
5:30.
लोकांना समजा एखाद्यांना ऑनलाईन पैसे पाठवायचे असेल, RTGS करायचं असेल तर काय सुविधा आहे बँकेत?
RTGS आम्ही 5 वाजेपर्यंत चालू ठेवतो आणि ऑनलाईन तर काय मोबाईलवर असते, त्यामुळे त्यांचं होऊन जातं काय.
आता या ब्रँचमध्ये आपले किती खातेदार आहेत?
इथं जवळपास 14,000 खातेदार आहे.
काय तुम्ही इथल्या ठेवीदारांना, कर्ज काढणाऱ्यांना किंवा आपल्याकडे ज्यांचं ज्यांचं खातं आहे त्यांना काय आवाहन कराल आणि सेवा कशी दिली जाईल?
जास्तीत जास्त इथं लोकांनी ठेवी ठेवल्या पाहिजेत आमच्याकडे. ठेवीला व्याज तरी आमच्याकडे चांगले असतात नेहमी आणि कर्ज, शेती कर्जाला तर काय आहेच सबसिडी वगैरे.
तुमचं नाव काय आणि हुद्दा काय?
Hanumant Rupnavar, branch manager.
Branch manager. परिसरातील शेतकरी बांधवांनो, ही जिल्हा बँकेची पिंपळवंडीची शाखा प्रशस्त जागेमध्ये आलेली आहे. इथं आपण सगळी लोक पाहतोय, लोक समाधान व्यक्त करतायत आणि त्याचबरोबर इथले जे मॅनेजर आहेत यांचं सुद्धा म्हणणं आहे, आम्ही शेतकऱ्यांना चांगली सेवा देऊ एक निश्चित आहे. एखाद्याशी कोणाची अडवणूक झाली तर इथं तक्रार बुक उपलब्ध आहे, तुमची तक्रार देखील नोंदवा. आणि कर्मचारी बांधवांना आपली पण विनंती आहे, ग्रामीण भागातील ही संस्था आहे, या ठिकाणी काळजी घ्या की जेणेकरून शेतकरी बांधवांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. इथं बसायला प्रशस्त जागा आहे. आता उद्या म्हणजे शनिवारी या ठिकाणी या नवीन शाखेचं लोकार्पण सोहळा होणार आहे. नवीन जागेमध्ये बाहेर मांडवाचं काम चालू आहे. आपण पाहतोय या ठिकाणी प्रशस्त मांडवाचं नियोजन चालू आहे आणि उद्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा होणार आहे. प्रामुख्याने या ठिकाणचे जे ठेवीदार आहेत, कर्जदार आहेत किंवा ये जा करणारे शेतकरी आहेत, या शेतकरी बांधवांचं या ब्रँचच्या स्थलांतराला प्रचंड प्रतिसाद चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, ही शेतकऱ्यांच्या मालकीची बँक आहे. इथे कुठल्याही शेतकऱ्याची अडवणूक होणार नाही. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य मिळेल अशा प्रकारची भूमिका येथील संचालक संजयराव काळे यांची राहिलेली आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडनं योग्य सहकार्य मिळालं नाही, काही सूचना असेल तर तुम्ही तुमची सूचना तक्रार बुकमध्ये नोंदवा. परंतु महाराष्ट्रामधील पुणे जिल्हा बँक ही अग्रगण्य बँक राहिलेली आहे. या बँकेचे प्रमुख जरी चेअरमन वेगळे असले तरी खऱ्या अर्थानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ह्या बँकेवर कंट्रोल आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या, तुमचं खातं उघडा, ठेवी ठेवा, कर्ज काढा, व्यवहार चांगला करा आणि बँकेला सहकार्य करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपळवंडी.